पाकिस्तान गर्तेतील राष्ट्र, आर्थिक विफलता, राजकीय अस्थिरता आणि युद्धाची व्यर्थ भाषा. नमस्कार, मी वसुंधरा खांडके lokvrutta Newsमध्ये आपलं स्वागत करते. पाकिस्तान आज एका अशा वळणावर उभा आहे जिथं त्याच्यासमोर अनेक गंभीर आव्हान आहेत. महागाईच्या आगीत होरपळलेली जनता, वाढत्या बेरोजगारीमुळे हताश झालेले तरुण आणि दारिद्र्याच्या खाईत लोटलेले कोट्यावधी नागरिक हे देशाचं विदारक चित्र आहे. आरोग्य सेवांची दयनीय अवस्था आणि शिक्षणाचा अभाव यामुळे परिस्थिती आणखीनच बिकट झाली आहे. या गंभीर परिस्थितीमधून मार्ग काढण्याऐवजी पाकिस्तानचं नेतृत्व जनतेचं लक्ष वळवण्यासाठी दहशतवादाचा आधार घेते, हे अत्यंत चिंताजनक आहे. ज्या देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडलेली आहे, जो देश आंतरराष्ट्रीय स्तरावर मदतीसाठी याचना करतोय, त्याच देशाचे राज्यकर्ते भारताला जशास तसं उत्तर देण्याची भाषा करतायत. एक भिकेकंगाल राष्ट्र असूनही युद्धाच्या गर्जना करणं हास्यास्पद आणि आत्मघातकी आहे. पाकिस्तानच्या वर्तमान स्थितीचा सखोल आणि विस्तृत आढावा घेणं आवश्यक आहे. आर्थिक दिवाळखोरी आणि जनतेची असह्य वेदना. पाकिस्तानची अर्थव्यवस्था अनेक दशकांच्या चुकीच्या धोरणांमुळे आणि गैरव्यवस्थापनामुळे पूर्णपणे खचलेली आहे. देशावर कर्जाचा प्रचंड डोंगर उभा राहिलाय, ज्याची परतफेड करणं आता अशक्य दिसतंय. रुपयाची ऐतिहासिक घसरण झाली आहे, ज्यामुळं आयात महाग झाली आहे आणि महागाईनं सर्वसामान्यांचं कंबरडं अक्षरशः मोडलंय. जीवनावश्यक वस्तूंचे भाव गगनाला भिडले आहेत. अन्नधान्य आणि इंधनासारख्या मूलभूत गरजा पूर्ण करणंही सामान्य माणसासाठी अत्यंत कठीण झालंय. बेरोजगारीची समस्या तर आणखीनच गंभीर आहे. शिक्षण घेतलेल्या तरुणांनाही नोकरी मिळणं दुरापास्त झालंय, ज्यामुळं त्यांच्यात नैराश्याचं वातावरण झालंय. अनेक उच्चशिक्षित तरुण चांगलं भविष्य शोधण्यासाठी देश सोडण्यास मजबूर झालेले आहेत. उद्योगांना चालना देण्यासाठी आणि नवीन रोजगार निर्माण करण्यासाठी सरकारकडं ठोस उपाययोजनांचा अभाव आहे. आरोग्य आणि शिक्षण यांच्यासारख्या मूलभूत क्षेत्रांमध्येही पाकिस्तानची अवस्था बिकट आहे. सरकारी रुग्णालयांमध्ये आवश्यक सुविधा आणि उपकरणांचा अभाव आहे, तर खाजगी रुग्णालयामधील उपचार सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहेत. शिक्षणाची गुणवत्ता घसरलेली आहे. अनेक शाळांमध्ये पायाभूत सुविधांचा अभाव आहे आणि शिक्षकांचे प्रशिक्षण पुरेसं नाही. यामुळं युवा पिढीचं भविष्य अंधारात आहे. राजकीय अस्थिरतेचं आणि भ्रष्टाचाराचं ग्रहण. पाकिस्तानच्या राजकारणात नेहमीच अस्थिरता राहिली आहे. लोकशाही असूनही तिथं लष्कराचा हस्तक्षेप नेहमीच जाणवतो. वारंवार होणारे सत्ता बदल, राजकीय पक्षांमधील तीव्र मतभेद आणि आरोप प्रत्यारोपांचे राजकारण यामुळं देशाच्या विकासाला खीळ बसली आहे. भ्रष्टाचारानं तर प्रशासनाच्या प्रत्येक स्तराला पोखरून काढले.
सरकारी योजनांसाठी आलेला निधी लोकांपर्यंत पोहोचण्याऐवजी भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या खिशात जातो. न्यायव्यवस्था ही अनेकदा राजकीय दबावाखाली काम करते, ज्यामुळं सामान्य नागरिकाला न्याय मिळणं कठीण झालंय. माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या अटकेनंतर देशात राजकीय वातावरण अधिक तप्त झालं. सरकार आणि विरोधी पक्ष यांच्यामधील संघर्ष टोकाला पोहोचलाय, ज्यामुळे देशात अराजकतेची स्थिती निर्माण झाली. निवडणुका कधी होणार आणि त्यानंतर स्थिर सरकार स्थापन होईल का, याबद्दल अनिश्चितता आहे. राजकीय अस्थिरतेमुळे आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारही पाकिस्तानात गुंतवणूक करण्यास कचरत आहेत, ज्यामुळे आर्थिक संकट अधिक गडद होते. दहशतवादाचा धोका आणि भारतासोबतचा तणाव. आर्थिक आणि राजकीय संकटांनी घेरलेला पाकिस्तान आता जनतेचं लक्ष वळवण्यासाठी दहशतवादाचा आधार घेत असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. देशातील काही दहशतवादी संघटनांना अप्रत्यक्षपणे प्रोत्साहन देऊन सरकार अंतर्गत समस्यांवरून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करते. मात्र ही नीती देशाला आणखी मोठ्या संकटात ढकलणारी ठरू शकते. दहशतवादाला खत पाणी घातल्यानं देशाची सुरक्षा धोक्यात येते आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानची प्रतिमा आणखीच मलिन होते. भारतासोबत पाकिस्तानचे संबंध नेहमीच तणावपूर्ण राहिलेले आहेत. काश्मीरचा मुद्दा आणि सीमापार दहशतवाद यांच्यासारख्या कारणांमुळे दोन्ही देशांमध्ये अविश्वासाचं वातावरण आहे. पाकिस्तानचे नेते अनेकदा भारताला युद्धाच्या धमक्या देतात, परंतु त्यांच्या देशाची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती पाहता हे केवळ पोकळ दावे वाटतात. दोन्ही देशांनी शत्रुत्व विसरून विकास आणि शांततेवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. परंतु पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना याचे गांभीर्य दिसत नाही. युद्धाची भाषा करणं हे केवळ जनतेला भावनिकदृष्ट्या भडकवण्याचं आणि देशातील गंभीर समस्यांवरून लक्ष हटवण्याचे प्रयत्न आहेत. भविष्याची दिशा आणि उपाययोजना. पाकिस्तान आज एका अत्यंत नाजूक परिस्थितीत उभा आहे. आर्थिक दिवाळखोरी, राजकीय अस्थिरता आणि दहशतवादाचा वाढता धोका या तिहेरी संकटात हा देश पूर्णपणे अडकलाय. जर येथील राज्यकर्त्यांनी वेळीच सुज्ञ निर्णय घेतले नाहीत आणि जनतेच्या मूलभूत समस्यांवर लक्ष केंद्रित केलं नाही, तर परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. देशाला तातडीनं आर्थिक सुधारणांची गरज आहे, ज्यात कर्जाचं पुनर्गठन करणं, सरकारी खर्चात कपात करणं आणि गुंतवणुकीसाठी अनुकूल असं वातावरण निर्माण करणं अत्यंत आवश्यक आहे. राजकीय स्तरावर स्थिरता आणि पारदर्शकता आणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लोकशाही संस्थांना बळकट करणं, भ्रष्टाचारावर कठोर कारवाई करणं आणि कायद्याचे राज्य स्थापित करणं गरजेचं आहे.
दहशतवादाला कोणत्याही परिस्थितीत प्रोत्साहन देणं थांबवलं पाहिजे आणि शांततापूर्ण मार्गानं समस्या सोडवण्यावर भर दिला पाहिजे. आंतरराष्ट्रीय समुदायानेही पाकिस्तानला या संकटातून बाहेर पडण्यासाठी मदत करणं आवश्यक आहे. आर्थिक मदत आणि गुंतवणुकीच्या माध्यमातून देशाला आधार देणं गरजेचं आहे, जेणेकरून तो दहशतवादाच्या मार्गावरून परत येऊ शकेल आणि विकासाच्या दिशेनं वाटचाल करू शकेल. भारतानं नेहमीच पाकिस्तानसोबत शांततापूर्ण संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र पाकिस्तानकडून होणारे दहशतवादी हल्ले आणि चिथावणीखोर विधानं या प्रयत्नांना खीळ घालतात. दोन्ही देशांनी संवाद आणि सहकार्याच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवण्याची गरज आहे. युद्धाची भाषा करणं कोणत्याही समस्येचं समाधान नाही, विशेषतः जेव्हा एक देश गंभीर आर्थिक संकटामधून जातोय. एकंदरीत पाकिस्तानचं वर्तमान अत्यंत निराशाजनक आणि चिंताजनक आहे. देशाला आर्थिक आणि राजकीय सुधारणांची नितांत गरज आहे. जर वेळीच योग्य पावलं उचलली गेली नाहीत तर या देशाला आणखी मोठ्या संकटांना तोंड द्यावं लागू शकतं आणि त्याचे गंभीर परिणाम केवळ पाकिस्तानसाठीच नाही तर संपूर्ण दक्षिण आशियासाठी धोकादायक ठरू शकतात.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.